हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. हल्ली काय झाले माहिती आहे का हो? सगळ्यांना मानसिक तणाव, स्ट्रेस. आणि स्ट्रेस कशामुळे येतो? कशामुळे येतो? लहान मुलांना दूध पी म्हटलं तरी स्ट्रेस येतो, अभ्यास कर म्हटलं तरी स्ट्रेस येतो. आणि हे स्ट्रेसला कारण काय आहे माहिती आहे का? आपण अति विचार करतो. अहो, काल तर बघितलं मी, आमच्या घराजवळचे एक तीन वर्षाचं मूल आहे, मी तर बाळ म्हणेन त्याला, शाळेला जाते. शाळेतले टीचरनं एवढं मोठं लिहून दिलेलं होतं सगळं. She can't recognise the letter, she can't repeat the songs आणि अमुक तमुक सगळं सगळं नेगेटिव्ह. आता हे सगळं वाचून का नाही तिचे आईला मानसिक तणाव आला. अहो, तीन वर्षाचं मूल तर, आणि घरात मराठी बोलतात, इंग्लिश मीडियम शाळेत घातलेला आहे. काय कशासाठी हा तणाव घ्यायचा एवढा? म्हणजे कुठल्याही गोष्टीसाठी मानसिक तणाव घेतो. तुम्ही म्हणाल नाही हो मॅडम, आम्हाला मानसिक तणाव नाही आहे. नक्की मी काही गोष्टी सांगते, तुम्हाला घडतात का बघा. कारणाशिवाय चिडचिड होते. कोणी काही सरळ बोललं तरी आपण चिडतो. दुसऱ्यावर प्रश्न विचारले तरी सारखं प्रश्न विचारू नकोस. हे कारणाशिवाय चिडचिड होते का तुम्हाला? आणि काही लोकांना बोर होते, अयो मला काही कळत नाही, काही करू कळत नाहीये, बोर होते. सकाळी व्यवस्थित झोप झाल्यावर उठल्यावर सुद्धा फ्रेश वाटत नाही, असं सगळं होते. आणि एवढं होऊनही तुम्ही विचार करता stress is a part of life. अहो असं आहे का? नाही. हा स्ट्रेस आपल्याला वयापेक्षा मोठं म्हातारं करते. ह्या स्ट्रेसमुळे आपण जास्त वयाचे, जास्त वयस्क दिसतो. मग हा आपण स्ट्रेस कसं करायचा, कमी करायचा आणि स्ट्रेस कशामुळे येतो हे विचार करूया. मग आपण कसं तो आपण स्ट्रेस कमी करायचा विचार करूया. पहिलं म्हणजे ओव्हर थिंकिंग, अति विचार करणं.
अहो सपोज नाही, परीक्षा अजूनही व्हायची आहे, परीक्षेत कमी मार्क पडले तर, परीक्षेला पेपर लिहायला गेलं की मला आठवलं नाही तर, कारणाशिवाय खरं आयुष्यात तसं काही घडत नसते तरी आपण नको ते विचार करतो, म्हणजे ओव्हर थिंकिंग करतो. आणि काही लोकांना डेडलाईन इल्युशन्स होतात बघा. ऑफिसमध्ये सारखं डेडलाईन्स, हे अमुक पाहिजे ते तमुक पाहिजे, माहिती ताबडतोब पाहिजे, आणि एक माहिती परत परत विचारतात पाठवायला. हल्ली तर ऑनलाईन झालेलं आहे, हे पाठवा तर पाठवा. अहो झोपेतनं मध्यरात्री उठल्यावर सुद्धा ओ मला डेडलाईन पूर्ण करायचं आहे, अमुक करायचं आहे, तमुक करायचं आहे, असा विचार करतात. म्हणजे काय आहे हे? हे एक टाईपचं डेडलाईनमुळे तुम्हाला आलेला स्ट्रेस आहे. असा कामाचा स्ट्रेस पण येत असतो. काही लोकांना मोटिवेशनचा ओव्हरडोस झाला तरी स्ट्रेस होतो. सारखं घरचे म्हणत असतात, नाही तुझा पहिला नंबरच यायला पाहिजे, तुला मेडिकलला ॲडमिशन मिळायला पाहिजे, अमुक करायला पाहिजे, हे सगळेचा स्ट्रेस येतो. आणि एवढेच काय, घरातले गृहिणींना सुद्धा स्ट्रेस येतो. फॅटिग म्हणजे त्यांना अगदी थकल्यागत वाटते. हां, कशासाठी वाटते हे माहित आहे का? त्या कधी त्यांचे इमोशन्स बाहेर सांगत नाही, म्हणजे त्याला असं बाहेर जायला वाटत करून देत नाही. तुम्हाला त्रास होतो ना, बोला ना, तुमच्या जवळच्या माणसांशी बोला, नवऱ्याशी बोला, मुलांशी बोला. हां, अगदी कोणी नाही ना तुम्हाला ह्या गोष्टी बोलायला नको, ॲटलिस्ट जाऊन मिरर समोर, आरसे समोर उभा राहावा आणि बोला. तुमचं जे देवावर, ज्या गुरुवर तुमची भक्ती आहे त्यांच्यासमोर उभा राहून सांगा, मला असं असं होते, भयंकर मला हे होते, हे तर मी कसं बाहेर येऊ. म्हणजे आपण ओपन अप व्हायला पाहिजे. आणि गृहिणींमध्ये ह्या गोष्टी जास्त दिसतात. का म्हणजे बाहेरच्या लोकांना वाटते तिला काय काम आहे, घरातच आहे असते, तिला काही ऑफिसला जायचं आहे काय असते, हा बाकीच्यांचा विचार. घरात तिला काय काय कामं असतात हे तिचं तिला माहीत आहे. हा, कपडे इस्त्री करण्यापासून स्वयंपाक, पाणी धुणं असेल, मुलांचा अभ्यास घेणं असेल, सगळं खूप असते. पण बाहेरच्या लोकांना, बाहेरचे काय, तिचे नवऱ्याला, घरच्या लोकांना सुद्धा वाटते हिला काय आरामच की घरातच असते, त्यामुळे ती बोलू पण शकत नाही. तिला वाटतं मी बोललं की लोक काय म्हणणार, म्हणून ती कधी बोलत नाही. ह्यामुळे काय होतात, तिचे ते स्ट्रेस सगळा असा दबला जातो आणि ह्याच्यामुळे आपण खूप वयस्क म्हातारे दिसायला लागतो. वयापेक्षा जास्त आपण म्हातारे दिसायला लागतो. मग आता हे आपण ओव्हरकम कसं करायचं? आता रिझन्स कळले तुम्हालाही, कळले काय काय कारणानं होते आणि प्रत्येकाचं कारण वेगळं असते बरं का. मी इन जनरल सांगितलेलं आहे. आपल्याला काय कशामुळे स्ट्रेस येतो हे आपल्या आपण बघायला पाहिजे. मग ते हे कसं आपण पहिलं ओव्हर थिंकिंग बंद करा. अहो कधी खूप पुढचा विचार करायचा नाही, तेव्हाच तेव्हा बघू म्हणा. नाही ते देवावर विश्वास ठेवा, माझा देव आहे माझ्या पाठीशी, मला काही काळजी करावी लागत नाही. त्यामुळे ओव्हर थिंकिंग बिलकुल बंद करा आणि डेडलाईन, इल्युशन्स वगैरे हे सोडून टाका. माझं मी काम करत आहे, मी हे करणार आहे, मला होते करायला, गरज पडली की मी कोणाची मदत घेईन. आणि आई वडिलांनी पण मुलांना जास्त ताण देऊ नये, मेडिकललाच जायला पाहिजे, इंजिनिअरिंगलाच जायला पाहिजे नाही. प्रत्येक मूल हे एक वेगळंच रसायन असते, युनिक म्हणतो आपण, त्यामुळे त्याचे आवडी निवडीप्रमाणे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही आपल्याला मानसिक त्रास होतो, मानसिक तणाव येतो, तर आपण ओपन होऊन बोलायला पाहिजे. मी सांगितल्यासारखं तुम्हाला कोणाशी बोलायला नको वाटते ना, आरशासमोर उभा राहावा, बोला, देवाशी बोला, तुमचे तुमचे गुरूंशी बोला, पण ओपन अप व्हायला पाहिजे. आणि हे सगळ्यासाठी आणि काय आपण करू शकतो म्हणजे पाणी भरपूर प्यायचं, सारखं प्यायचं पाणी जवळ ठेवून घ्या कायम. आता हे बघा, मी इथे व्हिडिओ करतेय तरी माझं पाण्याचा ग्लास इथे आहे. हां, लागते तेव्हा सारखं एक एक घोट पाणी पित राहायचं, कुठल्या प्रकारचं स्ट्रेस येत नाही. आणि सकाळी कोवळे उन्हात, परत परत सांगते मी, सात ते नऊ हे उन्हात आपण जायचं. नो डाऊट आता पावसाळा आहे, ऊन नसते, ते दिवशी सोडून द्या, पण जेव्हा ऊन असते तेव्हा सकाळी तुम्ही म्हणाल अहो उन्हात जाऊन बसायला कुठे वेळ असतो मॅडम, तेव्हा सडा रांगोळ करायची ती तेव्हा करा, किंवा काय म्हणतो आपण व्यायाम, सूर्यनमस्कार, उन्हात करा, गच्चीवर बसून करा, देवाची फुलं तोडा, काही तुम्ही करायचं काम तर त्या वेळेला उन्हात करा. म्हणजे आपोआप म्हणजे भरपूर पाणी पिणं, कोवळं ऊन, त्याच्याशिवाय घरात बनवलेलं ताजं अन्न सेवन करायचं, भरपूर भाज्या, फळं, आणि ते भळ फळं असतील, भाज्या असतील, ते बागेतनं आपले किचनमध्ये अगदी शॉर्ट टाईममध्ये यायला पाहिजे. म्हणजे लोकल गोष्टी, शक्य एवढ्या लोकल भाज्या, लोकल फळं हे आपण घ्यायला पाहिजे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे व्यवस्थित झोप, पूर्ण सात तास तरी व्यवस्थित झोपायला पाहिजे. एवढं आपण केलं का नाही, तुम्ही कायम मनाना शरीराना young राहता. करून तरी बघा. Have a good day.